आपण कोणचा चालू होता? चला या सगळ्यांनी पटापट लाईव्हमध्ये लवकर लवकर युट्यूब फॅमिली. हाय, बोला बाजीराव दादा. हाय बाजीराव यम या. How are you? I am fine. बोला, कशा आहात तुम्ही? झालं की नाही जेवण गिवण? हम्म? चला या सगळ्यांनी पटापट लाईव्हमध्ये लवकर लवकर लाईव्हला जुडा. गोरे गोरे पण आहेत, आराम करून राहिले गोरे. हाय माय फेवरेट ताई, हाय माय फेवरेट ताई, हाय माय फेवरेट भाऊ. बोला, काय म्हणता? हं? सांगा, झालं की नाही जेवण वगैरे? हां, चला या सगळेजण लवकर लवकर लाईव्हला जुडा. आज काही लय वेळ थांबणार नाही मी, पाहतो आता डोळे कुठपर्यंत साथ देतात. डोळे दुखून राहिले आणि डोकं दुखून राहिलं म्हणा, पण वाटलं जाऊ द्या थोडा वेळ म्हटलं लाईव्हमध्ये थांबा. लय उजाळले असते, लय उजाळले असते. हा मग अश्विनीरा सूर्यापेक्षा जास्त. आज पण लेट आले तुम्ही. अरे हो, जय भीम, जय भीम. हा जय भीम. कोण आहे? शालिग्राम दादा. जय भीम, जय भीम, जय शिवराय. बोला, तब्येत ठीक नाही आहे का ताई? अरे तब्येत ठीक आहे, मी बाहेर गावला गेली होती बापा.
काय म्हणतात आकाश दादा, बाहेर गावला गेलो होतो सकाळी आम्ही. आज दिवसभर बाहेर गावलाच होतो म्हणजे. आणि तिकडनं उशिरा आलो घरी. आल्यानंतर आंघोळ वगैरे केल्या. तर मग आता लेट स्वयंपाक गिपाक झाला, लेट घरी आलो. तर सकाळपासून म्हणजे सकाळी चहा पिऊन गेलो होतो. चहावर, सकाळी चहावर आता आम्ही साडे 10:30 वाजता जेवण केलं. सकाळच्या चहावर रात्री 10:30 वाजता जेवण केलं. म्हणजे जेवण वगैरे काहीच केलं नव्हतं आतापर्यंत, म्हणून डोकं दुखत आहे आणि तब्येत थोडी अशी डाऊन झाली आता. Do you call now make roti? Yes, I am roti खाईंग. I am roti खाईंग सिंग भाई, तुम सांगो. तुमची तब्येत कशी काय आकाश? ठीक आहे, काळजी घ्या तुम्ही. हो, काळजी तर घेते बाबा मी. जेवण झालं का तुमचं? हो, माझं जेवण झालं. तुम्ही सांगा शालिग्राम दादा, तुमचं जेवण झालं की नाही? हो, आज म्हणजे मातीवर गेलो होतो आम्ही. मयत झाली होती आणि तिकडं गेलो होतो, मातीवरती गेलो होतो. मग सकाळपासून तसंच गेलो होतो. जेवण झालं का तुमचं? हो, माझं झालं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? तर असं वाटलं आम्हाला, माहीत पडलं होतं की बा लवकर होणार, मग लगेचच निघून गेलो आम्ही. आणि तिथं गेल्यानंतर ते झाले संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत. हो, काही टाईम पाहिला नाही मी, पण लय उशीर झाला. हाय, जेवण झालं का? हो संजू भाऊ, तुम्ही सांगा ना. हं? तुम्ही आले का जेवण जेवण करून? मला जेवण झालं बा. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? तर लाईक करा पटापट, लवकर लवकर सगळेजण जुडा लाईव्ह. का हो, बामीची डबी होती ना आपल्या घरी का नाही झाली का? अरे रोहन, प्रयास, प्रयास रे, अ प्रयास, प्रयास आहे, पर्याशी कुठे? काय खाल्ले आज?
काय?
सकाळी बाम होती ते.
आणलीच नाही कोणा.
तो पाय दुखत जाय तर आणली नव्हती का बा?
आणलीच नाही कोणा.
काय तर
तसा बसला तो पण आणली नाही कोणा.
काय खाल्ले आज? हाय, बरं बरं. राजकुमार दादा हाय. राजकुमार भाऊ बोला, काय म्हणता? बाबू भाई मसाला डोसा खा. असं का बाबू भाई, मसाला डोसा खा का? द्या पाठवा मग. जेवण झाले? हो, जेवण झालं भाऊ. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही भाऊसाहेब? आमचं तर झालं जेवण खाऊन. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? हां.
चला या लवकर लवकर लाईव्हला जुडा, लाईक करा, कमेंट करा. जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करा. लवकर लवकर गरकन भरकन. काय जेवण झालं का? मला TV बघत आहे का? हा, ते TV तुम्हाला पाहून राहिली म्हणते. बाबूभाई कुकडे गेले, दिसून नाही राहिले TV बुवा. बाबूभाई गेले की काय म्हणते. म्हटलं गेले ते राजू संघ. Harish भाऊ कुठे गेले? Harish भाऊ घरीच आहेत, आराम करून राहिले. आणि जय शिवराय, हर हर महादेव, जय शंभूराजे, जय शिवराय, हर हर महादेव, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवराय. काय करता तुम्ही? काय नाही. भोईराजे, भोईराज म्हणजे जवई बुवा. बोला, यूट्यूबवर जवई बुवा. काय करता तुम्ही? तुमच्या संग बोलत आहे. वडाच्या झाडाला फेऱ्या मारल्या का नाही? तुम्ही मारल्या का सांगा. जेवण झालं का तुमचं? हो, माझं जेवण झालं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही तर? काय म्हणतात, तुमची लाईव्ह रोज चालू असते का ताई? हो मग, रोजच असते लाईव्ह. एनर्जी डाऊन झाली बोलण्याची, चालण्याची, डोळ्यांची लय भयंकर. डोळे दुखून राहिले माझे, डोकं दुखून राहिलं. पण मी सकाळपासून म्हणजे लाईव्हमध्ये पण आली आणि यूट्यूबवरती ॲक्टिव्ह अजिबात नव्हती. म्हणून मग म्हटलं चला थोडा वेळ तरी आपल्या लाईव्हमध्ये आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर बोलावं. आणि सकाळपासून मग मी डोकं दुखत होतं, जेवण वगैरे नव्हतं केलं तर. आज उपवास होता का? नाही हो बाप्पा, उपवास नव्हता. सासूबाई बघत आहे तुला, सासूबाई बघत आहे तुला. कोणाला पाहून राहिल्या सासूबाई? बाबूबाई, तुमची सासूबाई आली का? वडाच्या झाडाला फेऱ्या मारल्या. कोण मारल्या? तुम्ही मारले का? बोला ना सासूबाई, बोला ना जवाई बुवा. आमच्या लाडक्या सासूबाई, चहा घ्या. ओ my जवाई बुवा, या दोघं काही चहा इथल्या रात्रीत ॲसिडिटी बनवता वाटते माझ्या पोटात नाही. वडा वडा मला पाव. आहा, वडा तुम्हाला पाव आवडते. बुद्ध हसता. हां संजू भाऊ काय म्हणता? कर गुजर गए जो वो भीम थे, दुनिया को जगाने वाले भीम थे. हमने तो सिर्फ इतिहास पढ़ा है यारो, इतिहास को बनाने वाले भी भीम थे. वाह वाह. सब कर दिया काय सब सब कर सबको दिल से कड़क क्रांतिकारी जय भीम. हाँ, सबको दिल से कड़क क्रांतिकारी जय भीम. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. अध्यक्ष राजकुमार दाभाडे यांच्याकडून जय भीम. बोला दाभाडे भाऊ, जय भीम, जय शिवराय. काय म्हणता दाभाडे भाऊ?
खामगाववाले हा ना तुम्ही? गोळी खा ताई. गोळी खाल्ली बाप्पा मी ना आता सध्याच पॅरासिटामॉलची गोळी खाल्ली. डोकं दुखून राहिलं, अंकन पण करू राहिलं. मला सकाळीपासून दिसली नाही तू. काय सांगू बाबूभाई, मी आज लाईव्हवर आलीच नाही. लाईव्हवर नाही, व्हिडिओत नाही, कातच नाही आली मी. मग म्हटलं जावा म्हटलं बाई, बाबूभाईच्या डोळ्याचा चष्मा वाढीन गिडीन, नंबर गिंबर वाढीन म्हटलं. तसंच तर बाबूभाई दोन दोन तीन तीन वेळा दिसते म्हटलं एका चष्म्यातून. मग गेली मी, आली तुमच्या संग बोलायला. बाबूभाई, काय झालं सासूबाई, तब्येत ठीक नाही का? जाऊन या, मेडिसिन घ्या, त्रास करून घेऊ नका सासूबाई. हो जाई बा, घेतली गोळी घेतली. आमचे सासरे बुवा काय करतात? तुमचे सासरे बुवा आराम करून राहिले, झोपेला आहेत. लाईक केलं आहे, thank you thank you, धन्यवाद भाऊ. पार्टी आभारी आहे जवाई बुवा. जय महाराष्ट्र ग्रुप अध्यक्ष राजकुमार दाभाडे यांच्याकडून जय भीम, जय भीम, मानाचा जय भीम, कडक जय भीम. बोला भाऊ, काय म्हणता? हो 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 हो. मला तर झोपूनच राहत आलं. गोळी घेतली हाताने गोळी. ओ हो स्वच्छ दी ओ my बोलो माय. समीक्षा ताई काय म्हणतं? हां, लय उशिरा आली बाई समीक्षा ताई तू लाईव्ह. मी तर आलीच आली उशिरा, तू पण उशिरा आली लय. असं असते का बाई? कोण दादा, ते किचन रूममधलं लाईटाचं बटन बंद कर कर बरं. कडक जय, कडक जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हां, जय हिंद, जय महाराष्ट्र. बरं बरं, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे आणि कडक जय भीम. काय चालू आहे? तब्येत काय चांगली नाही का? नाही ना, तब्येत चांगली नाही, तब्येत डिंगडांग राहिली. आ लवकर येशील ना, झोपी जाशील नाही का? माय TV नवीन घ्या लवकर. द्या ना बा पैसे तुम्ही तर सुपर चॅट रुपयाचा करत ना. माय TV घ्या लवकर. का ना लवकर घेता पैसे नाही पाहिजे लवकर. तुम्हाला म्हटलं सुपर चॅट करा म्हटलं की म्हणता की ते नाणं गुण करता. समीक्षा ताई, असंच ते काय? द्या बरं, मारा बरं सुपर चॅट. आताच जातो, दाजीला उठवतो. नाही उठून तर मग म्हणा दाजीला उठवतो. चला म्हणणार TV घ्या रे सचिदी ताईना, समीक्षा ताईनं मस्तपैकी टीव्हीला पैसे पाठवले आपल्याला. करत ना का मग सुपर चॅट? काल रात्री आपली त्या ताईच्या लाईव्हला भेट झाली होती. हां, त्या लाईव्हला जाऊन फालतू बाई होती. हो का भोईराज? हां, हो हो का? अहो बाप्पा, मी म्हणजे लाईव्ह बंद केला आणि पाहत होती तो लाईव्ह आला म्हणून मग पाहिलं. म्हटलं आता बाई तोंड दाखवीन, मग बाई तोंड दाखवीन, मग बाई मी म्हणजे आधी त्याचे चॅनलवरचे व्हिडिओ पाहिले होते. मला व्हिडिओ मस्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, आणखी देवांचेच असे चांगले लोकांचे व्हिडिओ दिसले, थोर पुरुषांचे व्हिडिओ दिसले, शिवरायांचे असे तसे व्हिडिओ दिसले, चांगले चांगले व्हिडिओ दिसले. मग मला असं वाटलं बा चांगले आहेत आणि काही लाईव्ह म्हणजे असं त्यांचं लाईव्हमधलंही दिसलं, म्हणून मग मी ते लाईव्हवरती गेली. पण म्हटलं बाई आता बोलीन, बाई मग बोलीन, बाई मग बोलीन, बाई काय काय बाई तोंड दाखवीन. म्हटलं बाई बोलत आहे का ना, अंधारातच तोंड होतं, दिसलेच नाही बाई. म्हटलं जायला नाही पुरत आता. आज तुमची तब्येत बरी नाही वाटतं? नाही ना शालिग्राम दादा, आज तब्येत डाऊन झाली माझी, बरी नाही आहे तब्येत. का म्हणून जागरण करून राहिली? उद्या नाही का ड्युटीला? हा उद्या का? उद्या काम आहेत हो भाऊ. परत वाचली कमेंट. हा परत वाचली मी ना कमेंट. तुम्ही म्हटलं की बुवा काल रात्री आपली त्या ताईच्या लाईव्हला भेट झाली होती. मी म्हटलं पण जवाई बुवा जेवण झालं का? हां, त्या लाईव्हला तू जाऊ नको, फालतू बाई आहे ती. हो माहीत माहीत आहे काय आता मला काय माहीत. मी पहिल्यांदाच त्यांच्या चॅनलवरती व्हिडिओ पाहिले होते, छान आहेत, चांगले थोर पुरुषांचे व्हिडिओ होते. मग लाईव्हमध्ये जाऊन पाहिले तर ते बाई मला वेगळीच वाटली, मग मी काही परत गेलीच नाही. वरती घ्या. काय EMI वर घ्या, EMI वर घ्या असं का? म्हणजे तुम्ही पाठवत नाही असं म्हणायचं आहे तुम्हाला. बरं माय, बरं. जय भीम, जय भीम. सुषमा वहिनी बोला, काय म्हणता वहिनी? हां, आता आले जवळ, आता पोट्टे शाळेत जायचे दिवस. सुषमा वहिनी झालं आता जवळजवळ दिवस आले आपलं डोकं दुखायचे कमी, आता कमी डोकं दुखणार आपलं. आता काही दिवस आणखी आहेच. लाईक करा, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा, आपल्या लाडक्या ताईला सपोर्ट करा. Thank you, thank you. हा जवाई बुवा. हम तुम्हें सुपर चैट करने का सोच रहे थे, लेकिन पाकिस्तान का भारत का युद्ध चालू होगा तो मग पाकिस्तान और भारताच्या युद्ध तुम्हाला सुपर चॅटशी काय घेणं देणं? हं? सांगा काय घेणं देणं सांगा लवकर. समीक्षा ताई कुठून आहे ते सांग मला. समीक्षा ताई कुठून आहे ते सांग मला. अहो समीक्षा ताई सांगा हो माय कुठून आहात? हं? समीक्षा ताई भाऊले सांगा बरं कुठून आहात तुम्ही तर. मी आज 12 वाजता जेवणार. जेव्हा माधुरी दीक्षित, गरीबाईची माधुरी दीक्षित आहात का तुम्ही? आता ती एक आहे माधुरी दीक्षित पिक्चरातली, ती श्रीमंताची माधुरी दीक्षित. तुम्ही गरीबाईची माधुरी दीक्षित. गरीबाईची माधुरी दीक्षित माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहे, धन्यवाद. पार्टी आभारी आहे गरीबाची माधुरी दीक्षित माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल.
रायकडले कुठे आहे गाव तुमचं? गरीबाची माधुरी दीक्षित सांगा बरं. मी 4 ते 5 कमेंट केल्या तिला, पण फालतू बाई होती ती. मला तिला मी बोललो कमेंटवरती लक्ष दे जा, लोक फालतू कमेंट करतात. ती मला काय बोलली, तू कोण बोलणार मला नंतर मी दिला शिव्या तिला. अरे बापा रे, मी एवढा वेळ थांबलीच नाही. मी ना हाय म्हटलं ताई, कारण की माहिती आहे का जवाई बा, मला ते त्याच्यावरती मस्त तुम्ही जाऊन पहा त्या चॅनलवर परत. ते चॅनलचं नाव नाही माहीत म्हणा, लाईव्ह चालू होता. मला हे मध्ये हाय बोलली, मग ते म्हणाले की माझे व्हिडिओ वगैरे पहा असं तसं. मग मी लाईव्हमध्ये व्हिडिओमध्ये गेली, व्हिडिओ छान वाटले मला, मस्त वाटले, देवधर्माची चांगली व्हिडिओ होती पद्धतशीर. मग व्हिडिओ पण पाहिली मी. मग परत लाईव्हमध्ये आली. लाईव्हमध्ये आल्यानंतर त्या ताईला विचारलं तुम्ही कुठच्या काय आहात, काय सांगत काय माहिती त्या गावाचं नाव ते ना. तर तेवढी बोलली आणि परत चालली गेली. मग मी एवढ्या वेळ थांबलीच नाही. मुलगा आहे तो, म्हटलं बाई आता तोंडावर अंधार काढीन, तोंड दाखवीन मग दाखवीन. ते ताई उठून बसल्याच नाही बोलायला. म्हटलं जाऊ दे, ताईचा आराम चालू आहे, मी कशाला पाठ दुखत बसू. और कितने दिन तक लाइव चलोगी और बोल बच्चन करोगी? हाँ अभी भैया, अभी क्या 50 साल, हाँ 50-60 साल तक चलेगा. माधुरी दीक्षित नाही, माधुरी दीक्षित नाही. मग हो ताई, हो ना, मी तेच म्हटलं ना वहिनी साहेब, झालं बाई आता जवळ जवळ आले बाई दिवस, डोकसं कमी दुखणार आपलं. शाळेचे दिवस आले की जरा बरं वाटतं, असं मनाला भुसा होते की झालं झालं झालं, एवढे दिवस सहन केले, 2 महिने, थांबा थांबा थांबा, आता लवकर शाळा चालू होती. काय हो आज वर पूजा ड्रेस वरती केली काय? अहो नंदू दादा, मी आज घरीच नव्हती, मी बाहेर म्हणजे आमच्या गावाकडे गेली होती. वरपूजाला गेली नाही आणि काहीच नाही. तिथं मातीवरती गेली होती, म्हणजे मयत झाली होती तिथं गेली होती. तर तिकडून आल्यानंतर मग फ्रेश झालं, आंघोळ वगैरे केले आम्ही. तर सकाळपासून तिकडंच होतो आम्ही गावामध्ये, पण संध्याकाळी उशिरा ती माती म्हणतात ना झाली, माती वगैरे उशिरा झाली, मग उशिरा घरी आलो. तू मग आहे का? तू मग आहे का? काय तू मग आहे का बाबूभाई? मग काय मग? बाबूभाई काय म्हणायचं आहे हो भावा तुम्हाला? बोला जावे बुवा. जय भोईराज.
ओके. काय सॉरी? नाही नाही, तसं नाही हो. मला माहिती आहे आपल्याला कसं माहीत नसते, काही नसते, होते कधी कधी. किंवा तुम्हाला म्हणायचं असते की बा वर पूजा केली नाही का आणि ड्रेसवरतीच केली का? नाही, मी साडी घालूनच गेली होती मातीवरती पण. पण आता कसं सकाळपासून जेवण नव्हतं केलं आम्ही, तर चहा पिऊन गेलो होतो आणि सकाळचं जेवण आता रात्री 10:30 वाजता केलं. सकाळचं जेवण 10:30 वाजता केलं. सकाळपासून पाणी जर पिलं तर ते पोटामध्ये पाणी पण रुतत होतं. आम्हाला असं माहीत पडलं होतं की बा लवकर माती होते. माती लवकर होते, तर मग असं वाटलं की बा माती हाती लागल्या गेली पाहिजे. एवढं दूर गेल्यावर माती नाही हाती लागली तर चांगलं नाही वाटत, म्हणून आम्ही लवकर गेलो. तिथं गेल्यानंतर संध्याकाळच झाली. मग काय खाणं ना पिणं, मुलं पण तसेच आले होते आमच्याबरोबर. हाय हाय. तू मॅडम आहे का नाही? तू मॅडम आहे का नाही? हो मग काय, तर मी मॅडम नाही तर का सर दिसून राहिली का तुम्हाला? बाबू भाई, चष्मा जरा नाकावरला वर सरकवा. पहा लवकर, मी मॅडम हा का सर दिसू राहिली तुम्हाला तर? बरं, मी काय म्हणतो बाबू भाई, आपण भेटू उद्या. मला झोपून राहत राहिली बाई, लय दुखून राहिली आणि तब्येतही पण बिघडल्यासारखी वाटू राहिली. गोळी घेतली मी ना आताच. रात 12 के बाद यमलोक से यमराज जी का भाषण सुनने को मिलेगा ZN लोक चैनल पर. ZN लोक चैनल पर. अच्छा जी. बरं चला तर बाय बाय यूट्यूब फॅमिली. जे पण नवीन आले असतील त्यांनी पटापट चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहा तोपर्यंत. चला तर बाय, आपण उद्या भेटू लाईव्हमध्ये. मी आता लाईव्ह बंद करते, झोपून राहते मी पण आता. बाय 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 बाय. हो बाय बाय बाबू भाई, बाय बाय.